नमस्कार, आज आपण अंड्यांपासून खूप वेगळी अशी रेसिपी बनवली आहे, ज्याच्यामध्ये मिक्स भाज्या घातलेल्या आहेत आणि अंड्यांपासून बनवली असल्यामुळे झटपट तयार होते. ही रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि चॅनल जर नवीन असाल, आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. चला तर आपण पाहून घेऊया रेसिपी काय आहे ते. नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण अंड्याचे रेसिपी करणार आहोत. अंड्यांपासून आज आपण आप्पे करणार आहोत. या ठिकाणी बघा मी तीन अंडे घेतलेले आहेत. अंडे तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला लागेल तर तुम्ही अंडे वाढून पण घ्या, नाही तर कमी करू शकता. बाउलमध्ये बघा आपण अंडे फोडून घेणार आहोत. हे अंडे जे आहेत आपण आता काट्याच्या चमच्याच्या सहाय्याने फोडून घेऊयात, म्हणजे लवकर फुटतात. दाखव, याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. सगळं अंड जे आहे आपल्याला हलकं फुलकं करून घ्यायचं आहे. हे पहा, असे चांगले बुडबुडे येईपर्यंत मी असं फेटून घेतले अंड्याला. त्याच्यामध्ये बघा चिमूटभर हळद घालत आहे, एक चमचा लाल मिरची पावडर. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि मसाले तुम्ही तुमच्या आवडीने घालू शकता. एक चमचा धना मसाला, अर्धा चमचा बघा चाट मसाला आहे, अर्धा चमचा बघा गरम मसाला आहे. मीठ तुम्ही चवीनुसार टाकू शकता. आता हे पुन्हा आपण चांगलं फेटून घेऊयात अंड्यामध्ये मसाले. याच्यामध्ये बघा मी बारीक चिरलेला एक कांदा घालत आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता याच्यामध्ये. हे स्वीटकॉर्नचे दोन दाणे आहेत. स्वीटकॉर्नचे दाणे टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची घालणार आहोत, एक बारीक चिरलेला गाजर, सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहोत. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये दोन चम्मच मी याच्यामध्ये बेसन पीठ घालत आहे. बेसन पीठ ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. तर सगळंच हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, झाले आहे सगळे व्यवस्थित मिक्स. आपण या ठिकाणी थोडंही पाणी वापरलेलं नाहीये, बिना पाण्याचं आपण सगळं हे मिक्स केलेलं आहे. या ठिकाणी बघा आप्पे पात्र घेतलेलं आहे मी आणि याला जे आहे असं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला सगळ्या साच्यांना. तेल लावून बघा आप्पे पात्राला मी गॅसवर ठेवलेलं आहे, हे लगेच गरम होतं. या प्रत्येका बघा मध्ये मी थोडं थोडं ना चिली फ्लेक्स घालून घेत आहे. चिली फ्लेक्स जे आहे पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी असं सदरसाठी टाकलेलं आहे ते. आता सुरुवातीला काय करायचं, आपण अगोदर साईडने टाकून घ्यायचे आणि मध्ये काय होतं मग लगेच करपतं त्यासाठी. हे बघा, हे बाराचा एक साचा आहे, याच्यामध्ये आपल्या तीन अंड्याच्या दोन बॅच म्हणजे जवळजवळ चोवीस आप्पे तयार होतात. आता आपण याला झाकण घालून ठेवूयात एक दोन मिनिटं. आपण हे ताट काढून घेऊयात.
हे पहा, आपण अगोदर मधले करूयात कारण मधले लवकर हे होतात, तयार होतात. हे बघा किती छान फुगले आहे बघा आणि झटपट तयार होते. आप्पे काय लगेच दोन मिनिटांमध्ये तयार होतात, त्यांना काय वेळ लागत नाही शिजायला. आता आपण असंच करूयात, हे पलटी करूयात सगळे. हे पहा सर्व झालेले आहेत बघा पलटी करून आणि किती छान त्याला हे आले बघा, स्ट्रक्चर किती सुंदर दिसत आहे आणि चिली फ्लेक्स टाकल्यामुळे बघा त्यांचा कलर पण किती छान दिसत आहे. आता असेच आपल्याला हे दोन मिनिटं असेच शिजवून घ्यायचे, याच्यावर झाकण नाही घालायचं. हे पहा दोन्ही साईडनी पण झालेले तयार हे आपल्या आप्पे जे आहेत. हे पहा खालून झालेत बघा, मस्त असं शिजलेले बघा दोन्ही साईडने. आता आपण सगळे जे आप्पे आहेत काढून घेऊयात.
हे पहा, आपले अंड्यांपासून बनवलेले आप्पे तयार आहेत. खूप छान लागतात आणि झटपट बनतात. रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, तुमच्या घरच्यांना सगळ्यांनाच आवडेल आणि खूप चविष्ट अशी रेसिपी आहे.
हे पहा मी तुम्हाला एक खोलून दाखवत आहे, आतून पण बघा किती छान शिजलेलं आहे बघा, किती मस्त. आणि सगळ्या भाज्या आपण टाकल्या त्याच्यामुळे खूप पौष्टिक पण बनते ही रेसिपी. रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.